नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक बो तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा साडे अकरा इंच लांबीचा एक कापड घ्यायचा आहे आणि त्याची रुंदी मी सव्वा सात इंच घेतलेली आहे. तर असा एक कापड घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त रुंदी आणि लांबी पाहिजे असेल तर तुम्ही मोठा कापड घेऊ शकता. तर याला आता समोरच्या बाजूने एकदा बघा असं मुडपून घ्यायचं आहे. कापड बघा अर्ध्यामधून मी असं मुडपून घेतलेलं आहे. परत इकडचा कापड त्यावर ठेवून साईडने शिवून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित साईडने शिवून घ्यायचं आहे. यावर मी डबल टिप मारत आहे बघा. आणि दुसऱ्या साईडलाही अशाच पद्धतीने व्यवस्थित कापड बरोबर करून शिवून घ्यायचं आहे. कापड हा निसटत आहे कारण की हा कपडा ऑर्गान्झा ब्लाऊजचा आहे म्हणून थोडासा निसरत आहे. तर त्याला व्यवस्थित ठेवून शिवून घ्यायचं आहे. तुम्हाला कुठल्या कपड्याचा शिवायचा आहे ते शिवू शकता तुम्ही. तर मी गोल गळ्याचा ब्लाऊज शिवलेला आहे ह्या कपड्याचा. तर त्याच कपड्यातून हा बो तयार करून त्याच्यावर ठेवून तुम्हाला दाखवणार आहे बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन्ही साईडने शिवून झालेला आहे. आता याला सवाशी करून घ्यायचा आहे. व्यवस्थित सवाशी करायचा आहे. तुम्ही जर उलट बाजूनी जर ही केला तर तुमचा कापड बाहेर दिसतो. तर जसं आपण शिवून घेतलेला आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला सवाशी करून घ्यायचा आहे आणि याचे कोने व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही कुठलाही लेसचा ब्लाऊज साधा आणि सिंपल शिवा आणि त्यावर अशी बोची डिझाईन तयार करा, म्हणजे तुमच्या गळ्याची फिनिशिंग ही खूप छान दिसेल आणि तुमचा गळा एकदम भारी दिसेल. तर बघा अशा पद्धतीने साईडने कोने काढून झालेले आहेत. तर आता सहा इंच आहे हे, तर याचा सेंटर घ्यायचा आहे आणि सेंटरमधून शिवून घ्यायचं आहे. बघा चुन्या टाकायच्या आहेत अशा. तुम्हाला जर मशीनवर येत नसेल तर इथं काय करायचं आहे, हाताने सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. तर मी मशीनवरच शिवून घेणार आहे. तर व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. मी मशीनवर बघा बो शिवून घेतलेला आहे. तर किती छान बोर्ड तयार झालेला आहे बघा. तर याला आता जिथं मी शिवून घेतलेलं आहे त्या ठिकाणी अनेक वेळेस वरून शिवून घ्यायचं आहे बघा ह्या कपड्यानी. तर याला असं बारीक गोट घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित शिवून घेतल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे बघा, याच्यावर दोन वेळेस मी असं मुडपून खाली शिवून घेणार आहे खालच्या साईडनी.
तर फिट्ट धरायचं आहे आणि खालून व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथं बो शिवून तयार आहे. तर याला खाली छोटेसे बंद तयार करायचे आहेत बघा. मैत्रिणींनो, मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला बो कसा शिवायचा तो दाखवलेला आहे. तर खालीही बंद तयार करायचे आहेत याला. तर सहा इंच कपड्याची लांबी घेतलेली आहे. तर याला आता बघा मुडपून शिवायचं आहे आणि खालच्या साईडने आल्याच्या नंतर थोडंसं क्रॉस कट करायचं आहे. तर अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. दोन्हीही सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत आणि खालच्या साईडने थोडंसं क्रॉस घ्यायचं आहे, म्हणजे खाली बंदाला आकार हा व्यवस्थित येईल. मैत्रिणींनो, तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल कारण की हा ऑर्गांजा ब्लाऊज आहे, तर त्याचा कपडा हा एकदम पातळ आहे, त्यामुळं याचा कलर थोडासा फिका दिसत आहे. तर याला आता सव्वाशी करून घ्यायचा आहे. बघा, जमत नाही असं काहीच नाही, तुम्ही हे असाच प्रयत्न करून बघा आणि असं बो तयार करा. जर काही अडचण असेल तर विचारत चला. तर बघा दोन्हीही खालच्या साईडचे बंद शिवून तयार आहेत. तर याला आता सव्वाशी करून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे बघा, दोन्हीही बरोबर करायचे आहेत. तर याचे कोणे साईडला काढून घेतल्याच्या नंतर आता दोन्ही एकमेकावर ठेवायचं आहे आणि याला शिवून घ्यायचं आहे. शिवून घेतल्याच्या नंतर वरच्या बाजूचा उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. तर आता बो यावर ठेवायचा आहे. तुम्हाला जर खाल्ले जे बंद शिवलेले आहे ते मोठे करायचे असतील तर तुम्ही मोठे करू शकता. तर मी इथं छोटे दाखवलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, हा ऑर्गांजा ब्लाऊज आहे. तर याचा गळा मी गोल केलेला आहे. तर यावर हा बो ठेवायचा आहे आणि याला शिवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने याची डिझाईन दिसणार आहे बघा. तर किती छान बो तयार झालेला आहे. याला आता खालच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. सुई दोऱ्याने मी शिवून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, बो कसा झाला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा आणि बोची डिझाईन शिवून तयार करा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.